लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सौर कृषी वाहिनी योजनेमुळे कृषी पंपांना दिवसा वीज, जिल्हाधिकारी आयुष प्रसाद. मोहाडी सौर ऊर्जा प्रकल्पाची जिल्हाधिकारी यांनी केली पाहणी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील सौर ऊर्जा क्षेत्रातील परिवर्तनासाठी आणलेल्या सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्यच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या कृषीपंपांना दिवसा वीज पुरवठा मिळत असून ही जगातील सर्वात मोठी विकेंद्रित सौर निर्मिती योजना असून आगामी काळात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांना महावितरणच्या माध्यमातून दिवसा वीज मिळणार असल्याचे प्रतिपादन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी केलं. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथील चार मेगावॅटच्या सौर प्रकल्पास जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी आज रविवारी भेट देऊन सौर प्रकल्पाची पाहणी केली. यावेळी ते बोलत होते. शेतकऱ्यांना सिंचनासाठी दिवसा अखंडित व भरवशाचा वीज पुरवठा करण्यासाठी महावितरणच्या माध्यमातून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना दोन पूर्णांक शून्य अंतर्गत राज्यासह नाशिक जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले आहेत. महावितरण व आवादा कंपनीमार्फत मोहाडी येथे चार मेगावॅट व आंबे दिंडोरी येथे दोन मेगावॅट सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झालेला आहे. या दोन्ही प्रकल्पातून निर्माण होणारी वीज महावितरणच्या तेहतीस ऑब्लिक अकरा के व्ही मोहाडी उपकेंद्र येथे पोहोचवली जाते. या सौर ऊर्जा प्रकल्पामुळे मोहाडी उपकेंद्रातील मोहाडी, वरवंडी, शिवणई व कुरनोळी या अकरा के व्ही विद्युत वाहिनीमार्फत मोहाडी, कुरनोळी, शिवणई, वरवंडी, आंबे दिंडोरी व गणोरवाडी या गावातील दोन हजार नऊशे चाळीस शेतकऱ्यांना शेतीपंपासाठी दिवसा सकाळी नऊ ते पाच या वेळेत अखंडित व पुरवसा व पुरेसा दाबाने थ्री फेज विद्युत पुरवठा दिला जात आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून मुख्यमंत्री सौर प्रकल्पासाठी उपस्थित करून दिलेल्या जागेवर हा सौर प्रकल्प उभारण्यात आला असून विजेची निर्मिती सुरू आहे.
ग्रामपंचायत, ग्रामस्थ व सरपंच यांचा पुढाकार पाहून जिल्हाधिकारी यांनी समाधान व्यक्त केलं. या योजनेमुळे शेतकऱ्यांना दिवसा भरवशाचा वीज पुरवठा होण्यासोबत स्वस्तात वीज उपलब्ध झाल्याने उद्योगावरील क्रॉस सबसिडीचा बोजा कमी करण्याची संधी भविष्यात मिळणार आहे. या योजनेमुळे कृषी क्षेत्राला मोलाची मदत होणार आहे.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.